पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक त्रेपन्न, यामध्ये आपल्याला प्रश्न क्रमांक त्रेपन्न मध्ये तंतोतंत जुळणारी आकृती. आता या ठिकाणी पर्याय कट पद्धत वापरायची. आकृती दिसत नसेल तर तुम्ही झूम करा, इथं पर्याय कट तंतोतंत आकृती ओळखायची. या ठिकाणी पहा, उजव्या बाजूला वरतीचा गोल आहे, डाव्या बाजूला खाली गोल, म्हणजे इथे क्रॉसमध्ये असा तिरका गोल. तिरका गोल कुठे कुठे आहे? पहिल्यामध्ये आहे, दुसऱ्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये आहे, चौथ्यामध्ये इथे गोल नाही, मग चौथा पर्याय कट होईल. पर्याय कट पद्धत वापरायची. आता राहिला पहिला, दुसरा, तिसरा. आता चौथा कट केलाय, पुन्हा त्याकडे पाहायचं नाही. आता या ठिकाणी पहा, हा उभी रेष आणि त्याला खाली त्रिकोण. उभ्या रेषेला इथं त्रिकोण आहे का? नाही, म्हणजे हा पहिलाही कट झाला. आता राहिला दुसरा आणि तिसरा. जेव्हा आपण चौथा कट केला, पहिला कट केला, राहिलेला आहे दुसरा आणि तिसरा, याच्यामधला फरक काय आहे तो पाहायचा. याच्यामध्ये काय फरक आहे पहा बरं. याच्यामध्ये फरक आहे, ते चौकोन चौकोन आहे, इथे गोल गोल आहे, इथे गोल आहे, इथे त्रिकोण उलटा आहे, इथे सरळ. आपल्याला कसा पाहिजे, कसा पाहिजे आपल्याला त्रिकोण सरळ पाहिजे. जो सरळ आहे मग कोणता पर्याय? पर्याय क्रमांक तीन. उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. ओके, चला पुढील प्रश्न पहा. गणेशचा रांगेतील क्रमांक डावीकडून चोवीसावा व उजवीकडून पाच पाचवा आहे, तर त्या रांगेत एकूण मुले. आता याचं कच्चं काम केलं पाहिजे. गणेश आहे, चोपन्नवा प्रश्न आहे. गणेश याचा रांगेतला क्रमांक डावीकडून, डावा कोणता? आपला डावा हात ती डावी बाजू, आपला उजवा हात ती उजवी बाजू. हा क्रमांक डावीकडून चोवीसावा म्हणजे डावीकडून चोवीसावा हा गणेश आहे. म्हणजे डावीकडे त्याच्या किती असणार आहे? तेवीस मुलं. म्हणजे हा गणेश आला. आणि उजवीकडून किती म्हणलेला आहे? उजवीकडून पाचवा, याचा अर्थ उजवीकडे किती आहे? चार. मी एकूण किती झाली? तेवीस अधिक चार सत्तावीस, अधिक गणेश एक केला म्हणजे किती? सत्तावीस अधिक एक अठ्ठावीस. रांगेत एकूण मुलं किती आहेत? अठ्ठावीस. पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न पहा.
पाच जून दोन हजार बारा या दिवशी जागतिक पर्यावरण दिन. पहा, ही लक्षात ठेवा तारीख, पाच जून जागतिक पर्यावरण दिन, जून महिना असतो आपल्या. त्या वर्षी तीस जून रोजी कोणता वार? पहा, पाच जूनला, आता इथं साल गरजेचं नाहीये, मंगळवार पर्यावरण दिन. हे पाठ करण्यासाठी मुद्दाम जाणीवपूर्वक प्रश्नात टाकलेले आहे. आपल्याला काढायचे तीस जूनला. आता हुशार मुलगा कसा करेल ते पण सांगेल मी. ओके, तीस जूनला कोणता कॅलेंडर तयार करा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. पाच जूनला आपल्याला दाखवायचा आहे मंगळवार. मंगळवार पाच जून, पुढला मंगळवार पाच अधिक सत्त सात केले बारा जून, त्या पुढला बारा अधिक सात एकोणीस जून, त्या पुढला एकोणीस अधिक सात सव्वीस जून. आपल्याला काढायचा आहे किती? तीस जूनचा. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारीख. तीस तारखेला कोणता वार येईल? शनिवार. ओके, म्हणजे ही एक पद्धत आहे. हुशार मुलगा एकच करेल लगेच. पाच अधिक सात केले बारा, अधिक सात केले एकोणीस, अधिक सात केले सव्वीस, सव्वीसला मंगळवार, लगेच सत्तावीसला सत्तावीसला बुधवार, अठ्ठावीसला गुरुवार, एकोणतीसला शुक्रवार आणि तीसला शनिवार. हुशार मुलगा या पद्धतीनं सोडवतो. ही एक पद्धत झाली. ओके, ही दुसरी पद्धत झाली. आता अजून पहा दुसरा अजून कशा पद्धतीनं सोडवू. जून पासून तीस जून, तीस जून यानंतर दिलेली तारीख आहे पाच जून वजा करा. एक पासून तीस तारखेपर्यंत तीस दिवस होतात. त्यातनं पाच तारखे दिल्यामुळे एक पासून पाच जून पर्यंतचे वजा केले दिवस, तीस मधनं पाच गेले, राहिले किती? पंचवीस. याचे आठवडे करा. पंचवीस दिवसाचे आठवडे करा म्हणजे काय करायचं? पंचवीस भागिले सात करा. सातने भागलं सात त्रिक एकवीस, बाकी किती राहिली? चार, बाकी चार. मग चार दिवस पुढे जायचं, बाकी जेवढी राहिली तेवढे दिवस पुढे. मग मंगळवारच्या पुढे चार दिवस, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. उत्तर कोणतं आलं? शनिवार. हुशार मुलांनी या पद्धतीने करावं. अगोदर त्याला हे परफेक्ट आलं पाहिजे. ओके, चला पुढील प्रश्न पहा. छप्पनवा प्रश्न, तंतोतंत जुळणारी आकृती. तंतोतंत जुळणारी आकृती पहा, आपण मोठी करून पाहूया. तंतोतंत जुळणारी आकृती झूम करायची आहे, झूम करून ते पाहायचं आहे. याच्यामध्ये पर्याय कट पद्धत वापरायची, लक्षात ठेवा. आपल्याला या तिरक्या रेषेवरती हा विचार करा. किंवा पहिली तिरकी रेषा, या तिरक्या रेषा कुठे कुठे आहे, या पद्धतीची तिरकी रेषा पहिल्यामध्ये आहे का नाही, पहिला पर्याय कट. दुसऱ्यामध्ये आहे का, ज्या पद्धतीने पाहिजे तशा पद्धतीने दुसऱ्यात आहे का नाही, पर्याय कट. तिसऱ्यामध्ये आहे का, आहे. चौथ्यामध्ये आहे का, मध्ये कट झालेले. इथे केवळ या तिरक्या रेषेवरून पाहिलं तर उत्तर येते पर्याय क्रमांक तीन. तुम्हाला झूम करून तुमच्या टॅबवर पाहता येतं, मोबाईलवरती ही आकृती झूम करून पाहता येते. पाहिजे तेवढं मोठं चित्र करून बारकाईनं पाहायचे. पर्याय कट पद्धत कंपल्सरी वापरायची. ओके, चला पुढील प्रश्न पहा. तंतोतंत जुळणारी आकृती. आता यामध्ये देखील पहा, एक गोष्ट पाहिजे, सर्व गोष्टी एकदम पाहिजे. आतमध्ये टिंब सर्वत्रच आहे. आतला चौकोन पहा, हा चौकोन, हा चौकोन कसा पाहिजे, आडवा आहे. वा बरं, कोणता पर्याय कट होईल? पहिला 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 कट होईल का, तर यातला चौकोन कसा आहे, तिरका आहे, पहिला पर्याय कट. ओके, राहिला दुसरा, तिसरा, चौथा. ओके, दुसरा, तिसरा. आता काय बघायचं, हे बाणाचे आकार पहा, इकडून आलेला बाण, इकडून आलेला बाण, हे दोन बाण, बाणाचे आकार. आणि हे बाण कुठं निघले, कोपऱ्यातनं निघले का, कोपऱ्याच्या वरनं निघाले, आई कोपऱ्याच्या बाहेर निघाले, मी इथं कोपऱ्यातून निघाले म्हणून चालेल का? दुसरा पर्याय कट. इथं दोन दोन बाण आले म्हणून हा पर्याय कट. उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक चार मध्ये पहा, इथं बी थोडंसं कन्फ्युजन आहे. पहा पहा इथं पर्याय क्रमांक आपण तीन कट केला, राहिला आपण दोन कट करायचा राहिला, दोन आणि चार शिल्लक ठेवा, दोन आणि चार शिल्लक ठेवा. आता दोन आणि चार मध्ये आपल्याला बारकाईनं बघावं लागेल. जेव्हा दोन पर्याय कट होतात, पहिला चौकोन आडवा नाही म्हणून कट केला आणि ते दोन दोन बाण आहेत म्हणून हा पर्याय कट केला. आता राहिला दुसरा आणि चौथा, फरक शोधा, फरक काय आहे. वाटल्यास मोठी आकृती करा, या दुसऱ्या आणि चौथ्यात तेवढंच बघायचं, इथं फरक आहे, इथे आकार पहा, इथे आकार पहा. मग आपल्याला कसा पाहिजे, दोन सारखा पाहिजे का चार सारखा? प्रश्न आकृती पहा, दोन सारखा पाहिजे तर उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. ओके, चला पुढील प्रश्न. शेजारच्या आजोबांनी तुम्हाला पोस्टात जाऊन पोस्टाची तिकीट आणायला सांगितली की जा रे बाळा, एवढी पोस्टातनं तिकीट आण, मला पाकिटं पाठवायचे. मग ही पाकिटासाठी तिकीटं लावावी लागतात, ती ती पोस्टाची फी असते आणि ती फी पैशाच्या स्वरूपात घेण्याची पोस्टाला त्या पाकिटाला तिकीट लावा असं सांगितलेलं असतं. मग काय करा, दुसऱ्या मला मुलास काम जा, काम करण्यास सांगून जा, भैयाला बहिणीला वगैरे जा रे तेवढं मला करून ये, सांगाल का? नाही. मला वेळ नाही अशा आजोबांना सांगा? नाही. आजोबांना काही न बोलता तेथून निघून जाल? नाही. आजोबांनी सांगितलेले काम आनंदाने करा, तर जास्त योग्य कोणते, आजोबांनी सांगितलेले काम आनंदाने करा. पुढे पहा, संख्या मालिका क्रमाने येणारी संख्या पर्यायातून शोधा. पहा, क्रमाने येणारी संख्या पर्यायामधून शोधायची आपल्याला. संख्या मालिका दिलेली आहे आणि ही संख्या मालिका आपल्याला क्रमाने शोधायची. पहा काय आहे प्रश्न पासष्ट.
हा प्रश्न क्रमांक एकोणसाठ आहे. पासष्ट, पन्नास, पस्तीस, या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे आणि इथे पाच आहे. यातला फरक काढला तर काय होईल पहा. जेव्हा मालिका असते तेव्हा त्यातला पहिला नियम फरक, पाडा आहे का कोणता? पाचचा पाडा काही नाही, फरक काढला, यातला फरक पासष्ट मधनं पन्नास गेले पंधरा राहतात, पन्नास मधनं पस्तीस गेले पंधरा राहतात, म्हणजे पंधराचा फरक जुळतोय. मग सगळीकडे पंधराचा जुळतो आहे का पहा बरं. मग पंधरा आणि पाच वीस, वीस आणि पंधरा पस्तीस, पस्तीस आणि पंधरा पन्नास, पन्नास आणि पंधरा पासष्ट, म्हणजे पाच पासून पंधराचा टप्पा, त्यामुळे इथं उत्तर वीस येणार आहे. मग वीस कोणतं दिले? क, फक्त क. अजून कोणतं जुळतंय का? नाही, फक्त क, पर्याय क्रमांक तीन आहे. पुढे पहा, आकृती निरीक्षण करा, फक्त वर्तुळातील अंकांची बेरीज करा. पहा, फक्त वर्तुळातील अंक विचारले. पहा, वर्तुळातील अंक नाही, फक्त वर्तुळात. आता वर्तुळामध्ये अंक कोणकोणते आहेत पहा. पहिल्या वर्तुळामध्ये अंक किती आहे, कोणते आहे? तीन आहे, एक आहे, पाच आहे. इकडल्या वर्तुळात सहा आहे, चार आहे, सात आहे. पण आपला काय वर्तुळातील अंकाची बेरीज म्हटलं हे तिन्ही केले असते, या तिन्ही केले असते. आपला प्रश्न काय? फक्त वर्तुळात. मग पहिल्या फक्त वर्तुळात कोणता अंक आहे? तीन. आणि इकडे फक्त वर्तुळात सात, मग तीन अधिक सात दहा. तेव्हा उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन दहा. पुढील प्रश्न पहा. ओके, झालेला आहे. पुढचा प्रश्न, गटात न बसणारे पद पाच तीस सहा, काय संबंध जोडता येईल? तीन चार बारा चार सात अठ्याहत्तर आठ दोन सहा तीन, काय होईल इथं संबंध जोडावा लागेल? पहा, बारकाईने समजल्या बरोबर बरोबर लक्षात येतं. पाच सहा तीस यांचा गुणाकार, तीन चार बारा, तीन चार यांचा गुणाकार बारा, सात आठ अठ्याहत्तर, सात आठ याचा गुणाकार अठ्याहत्तर येत नाही. दोन तीन सहा, दोन तीन याचा गुणाकार सहा येतो, बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर, याचा गुणाकार अठ्याहत्तर येत नाही. पर्याय क्रमांक तीन चुकीचं आहे. पुढे पहा, शेजारील आकृती प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती दिशा न बदलता ठेवल्यास दिलेली आकृती पूर्ण होईल. आता याच्यामध्ये कोणती आकृती दिशा न बदलता ठेवता तर आकृती पूर्ण होईल. दिशा न बदलता ठेवायची. आता ही आकृती पूर्ण करायची आपल्याला. याच्यामध्ये पहा, याचे चार भाग जर केले, याला नंबर द्यायचा असतो. हा एक नंबर आहे, हा दोन नंबर आहे, हा तीन नंबर आहे, चार नंबर आहे. हे पाचवी नवोदयला. एकचा दोनशे आरशातलं असतं, एकचं तीनशे पाण्यातलं असतं. त्यामुळं या पद्धतीनंच याचा संबंध जोडायचा असतो आपल्याला. मग संबंध जोडूया आपण. पहिला नंबर मी काढून टाकेल. पहिल्यामध्ये काय आहे आकृती या पद्धतीने आहे. याचं दोन मध्ये काय होतं आरशातलं, मग आहे का आरशातलं पहा, याचं आरशातलं बरोबर आहे. याचं इथं काय येतं पाण्यातलं, याचं पाण्यातली ही रेष या पद्धतीने, ही रेष या ठिकाणी. ओके, आता या ठिकाणी टिंब आहे, हा इथे इथे येईल. याचं पाण्यातलं या ठिकाणी टिंब येईल. मग याचं पाण्यातलं घेतलं किंवा याचं आरशातलं घेतलं तर याचा आरशामध्ये इथे येईल किंवा याचा पाण्यातला टिंब येईल. ही तिरकी रेषा या ठिकाणी आणि ही तिरकी रेषा या ठिकाणी. मग हा पर्याय म्हणजे पर्याय कशा पद्धतीनं पाहिजे, या पद्धतीनं. हा कुठे आहे असा पर्याय कोण पर्याय कट पद्धत वापरा. उजव्या बाजू डाव्या बाजूला वरती टिंब आहे का इथे? डाव्या बाजूला वर नाही, इथं डाव्या बाजूला का उजव्या बाजूला वर, आपण इथं डाव्या बाजूला वर आहे. पर्याय क्रमांक तीन येणार आहे. चला पुढील प्रश्न पहा. काल रविवारी शेखर गावाहून आला. काल रविवारी शेखर गावाहून आला, परवा दिवशी तो पुन्हा गावाला जाणार आहे. प्रश्न व्यवस्थित वाचा, प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, म्हणजे आपल्याला काही अडचण येणार नाही. प्रश्न व्यवस्थित समजून घेतला. काल रविवारी शेखर गावाहून आला. आला म्हणजे कोणता काळ? आला म्हणजे क्रिया घडून गेलेली, याचा अर्थ तो भूतकाळ आहे. म्हणजे काल रविवार होता, काल रविवार होता याचा अर्थ आज कोण वार असणार आहे? आज सोमवार आहे. आज सोमवार आहे तेव्हाच आपण म्हणणार ना काल रविवारी तो आला. आणि काय म्हणजे परवा दिवशी तो पुन्हा गावाला जाणार, तो तो गावाला कधी जाणार? मग आज रविवार सोमवार असेल तर उद्या उद्या कोणवार असणार आहे? मंगळवार. उद्या मंगळवार. आणि परवा परवा कोणता वार असणार आहे? परवा बुधवार. परवा असणार आहे बुधवार. आणि आपल्याला विचारले बुधवारी परवा तो गावाला जाणार म्हणजे कोणवार जाणार आहे? बुधवारी. पुढील प्रश्न पहा. खालील आकृती पाहून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. याच्यामध्ये सोबतच्या आकृतीत त्रिकोण किती आहे? पहा या ठिकाणी प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. त्रिकोण विचारलेले आहेत. आकृती व्यवस्थित समजून घेतली आपल्याला मोजायला सोयीस्कर आहे. या ठिकाणचे कान पहा, याच्यामध्ये हा, याच्यामध्ये विचारले त्रिकोण किती आहे. हा त्रिकोण आहे का? हा जो आकार आहे याला त्रिकोण म्हणतात का? नाही. त्रिकोण म्हणलं की तो या पद्धतीने असला पाहिजे, त्यामुळे हा त्रिकोण म्हणता येणार नाही. त्रिकोण हा आहे, हा त्रिकोण आहे, नाकाचा त्रिकोण आहे, पायामध्ये दोन त्रिकोण आहे, म्हणजे किती झाले? कानाचे दोन, पायाचे दोन, चार आणि नाकाचा एक पाच. एकूण त्रिकोण किती येणार आहे? पाच. पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, याच आकृतीमध्ये चौकोन किती आहे. आता या ठिकाणी चौकोन विचारलेले आहे, त्रिकोण नको आहेत आपल्याला, चौकोन पाहिजे. मग चौकोन कोणकोणते होतात पहा, चौकोन मोजूया आपण. ओके, चौकोन चार बाजू असणारी बंद. आता डोळ्याचे दोन चौकोन होतील, डोळा दोन होतील. आता या ठिकाणी मानेमध्ये पहा बरं, यालाच नंबर दिले आपण. हा छोटा एक आहे, हा छोटा एक आहे, म्हणजे एक अधिक एक, आणि या दोघांचा मिळून केला, या दोघांचा मिळून केला तर मोठा एक, म्हणजे इथं एकूण किती झाले? इथं तीन. डोळ्याचे दोन आणि हे तीन. अजून कुठे चौकोन आहे का? नाही. मग तीन आणि दोन पाच चौकोन होतील. पर्याय क्रमांक चार, पाच चौकोन आहे. सोबतच्या आकृतीत कोणांची संख्या किती? या आकृतीमध्ये कोन किती आहे? पाहिला पाहिला हा छोटा एक, आता हा छोटा, हा छोटा एक, म्हणजे एक नंबरचा एक होतोय, दोन नंबरचा एक होतोय, आणि या दोघांचा मिळून बारा नंबरचा मोठा हा एक. असे एकूण किती झाले? तीन. याच्यामध्ये कोन आहे? पर्याय क्रमांक चार. पुढे पहा, अजित अमोलपेक्षा उंच आहे, विजय हा प्रदीपपेक्षा उंच, परंतु अमोलपेक्षा ठेंगणा आहे, तर सर्वात उंच. जेव्हा ही कॉमन म्हणजे ही एकच रचना आहे, इथं दोघा तिघांची रचना दिली, अगोदर ती करायची. विजय हा प्रदीपपेक्षा उंच, विजय हा प्रदीपपेक्षा उंच, विजय हा प्रदीपपेक्षा उंच, म्हणजे प्रदीप दाखवा त्यापेक्षा विजय मोठा, परंतु अमोलपेक्षा ठेंगणा. हा विजय हा अमोलपेक्षा ठेंगणा आहे. या दुसऱ्या वाक्याची रचना केली का केली तर तिघा जणांची, आता इथं दोघांची. अजित अमोलपेक्षा उंच आहे, अजित हा अमोलपेक्षा अजित उंच. मग प्रश्नाकडे लक्ष द्या, काय म्हणले? सर्वात उंच कोणी? सर्वात उंच अजित येणार आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, समोरील कोडाचे पहा, कोडा विचारले सव्वीस बत्तीस चाळीस, सव्वीस बत्तीस चाळीस, चौतीस चाळीस, प्रश्नचिन्ह.
साठ सत्तर ऐंशी, साठ सत्तर ऐंशी. पहा बरं याचा काय संबंध जोडता येईल? उभा जोडता येतो का आडवा जोडता येतो का? उभा आडवा कशा पद्धतीनं? तिरका संख्या, वर्ग संख्या, घनसंख्या, मूळ संख्या तर नाही. तर इथं ऐंशीतनं चाळीस गेले चाळीस राहतात, साठ मधनं सव्वीस गेले चौतीस राहतात, किंवा सव्वीस आणि चौतीस आणि सव्वीसची बेरीज साठ येते, चाळीस आणि चाळीस ऐंशी येतात. मग आता बत्तीस आणि कितीची बेरीज सत्तर, असं करण्याऐवजी सत्तर मधनं बत्तीस गेले, सत्तर वजा बत्तीस, मग शून्यातनं जात नाही, मनाचा हातचा घ्या, दहातनं दोन गेले आठ, सातातनं चार गेले तीन, उत्तर काय येणार आहे? अडोतीस. पर्याय क्रमांक तीन. पुढे पहा, चिन्ह मालिका आहे, चिन्ह मालिका पूर्ण करा. पहा S M C, S M C पहिल्यांदा, दोन पुढं आहे, दोन वेळा एस, दोन वेळा एम, दोन वेळा सी. मग पुढं काय येणार आहे? तीन वेळा एस, तीन वेळा एम आणि तीन वेळा सी. त्यातलं दोन तीन वेळा एस, एस तीन वेळा सी दिलेलं आहे आणि मध्ये मोकळी जागा ठेवली होती, तिथे तीन वेळा एम येणार आहे. पर्याय क्रमांक चार. पुढचा सांकेतिक भाषा आहे. नऊला सत्तरावा प्रश्न आहे. नऊला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असं म्हणतात, पाचला पंचवीस पंचवीस असं म्हणतात, चारला सोळा सोळा असं म्हणतात, तर सातला काय काय होईल? नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि पुन्हा नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, पाचचा वर्ग पंचवीस, पुन्हा पाचचा वर्ग पंचवीस, चारचा वर्ग सोळा, पुन्हा चारचा वर्ग सोळा, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि पुन्हा सातचा वर्ग एकोणपन्नास. मग उत्तर काय येईल? एकोणपन्नास एकोणपन्नास. पर्याय क्रमांक चार. पुढे एकाहत्तरावा प्रश्न, एका बागेत नारळाचे एक झाड एका टोकाकडून तेरा, एका टोकाकडून म्हणजे कुठल्या टोकाकडून, उजव्या डाव्या आपण मानायचं. एक नारळाचं झाड आहे, हे नारळाचं झाड एका टोकाकडून तेरावं, तेरावं याचा अर्थ इकडे बारा आहे आणि हे नारळाचं झाड तेरा, एका उजवीकडनं आपण मानलं, आपण मानायचं. आणि दुसऱ्या टोकाकडून पाचवं, याचा अर्थ इकडे किती आहे? चार, म्हणजे चार असेल ते पाचवं. मग त्या रांगेत एकूण झाडे किती आहे? बारा आणि चार सोळा अधिक एक, एकूण झाडे सतरा. या रांगेमध्ये एकूण झाडे सतरा. मग आपल्याला प्रश्न काय विचारलाय त्यांनी? त्यांनी विचारलाय मध्यभागी आंब्याचं झाड आहे तर त्याचा नंबर किती? मग सतरा असतील तर मध्यभागी जे आंब्याचं झाड आहे, हे तर नारळाचं मध्यभागी सांगितलंय का नाही? आता मध्यभागी आंबा आहे, मग सतरा झाड असतील तर इकडे किती असतील? आठ असतील, इकडे आठ असतील. मध्यभागी किती येणार आहे? नऊ. मध्यभागी आंब्याच्या झाडाचा नंबर नऊ. मग हे कसं काढायचं? सतरा अधिक एक टाकायचा मानाचा, अठरा झाले आणि अठराला दोनने भागलं उत्तर नऊ हे मध्यभागी येणाऱ्या झाडाचा नंबर. म्हणजे आंब्याच्या झाडाचा नंबर कितवा आहे? नववा. पुढील प्रश्न पहा बहात्तर. वेन आकृती आहे. वेन आकृतीमध्ये रचना करायची असते. सातारा, सांगली, कोल्हापूर हे महाराष्ट्रातले जिल्हे आहेत. याचा सातारचा या सातारा या जिल्ह्याचा कोल्हापूरशी काही संबंध नाही. या सांगलीचा साताराशी आणि कोल्हापूरशी काही संबंध नाही, म्हणजे वेगळा जिल्हा आहे. आणि कोल्हापूर हा देखील वेगळा जिल्हा आहे. आणि हे सगळे जिल्हे महाराष्ट्रामध्ये आहे. जर महाराष्ट्र जिल्हा असता तर मग मी त्याला काय केलं असतं, महाराष्ट्राचा वेगळा गोल काढला असता. हे तीन जिल्हे आहेत फक्त, मग त्यामुळे या तीन आकृत्या वेगळ्या वेगळ्या आहेत. पर्याय क्रमांक एक. जर इथं मी कोल्हापूरच्या ऐवजी महाराष्ट्र घेतलं असतं तर एवढा झाला असतं, महाराष्ट्र, सातारा, सांगली. म्हणजे बाहेरचा निळा गोल आहे तो महाराष्ट्र, हे दोन्ही सातारा सांगली वेगळे वेगळे. तर उत्तर पर्याय क्रमांक एक. पाच सोबतच्या व याच्यामध्ये अर्धवर्तुळाची संख्या. अर्धवर्तुळ कशाला म्हणतात? वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी परिघावरील दोन बिंदू जोडणारी रेषा. आता या ठिकाणी या ठिकाणी पहा, पहिल्यांदा आपण उभी रेष काढली, किती अर्धवर्तुळ झाली? डावीकडे एक झालं, उजवीकडे एक झालं, म्हणजे दोन झाले. पुन्हा ही आडवी रेष काढली, वरचं एक झालं, खालचं एक झालं, म्हणजे ही दोन झाली, ही दोन दोन चार झाली. नंतर या ठिकाणी हे काढलं अर्धवर्तुळ, म्हणजे हे एक तयार झालं. त्यानंतर इकडे एक मी काढलं, त्यामुळे इकडे एक, डावीकडे एक अर्धवर्तुळ झालं. म्हणजे इथं बारकं वर्तुळ वरती एक झालं आणि इकडे डावीकडे एक झालं, म्हणजे एकूण किती होती? दोन आणि दोन चार आणि दोन सहा. उत्तर येईल सहा. ओके. आता तुम्ही म्हणाल की सर ही अर्धवर्तुळ कशी आहे? अर्धवर्तुळ नाही आहेत, मग चार उत्तर येईल, मग एवढे चार येणार आहेत, वर्तुळाचे चार भाग सारखे. मग पर्यायामध्ये चार आहे का? नाही. मग तिथं म्हणायचं का की सर आता इथं काय करायचं, वर्तुळ पर्याय चार दिलाच नाही, मग आपल्याला जरा वेगळा विचार करायचा. मग याला अर्धवर्तुळ मानलं तर ते येईल, याला अर्धवर्तुळ मानलं तर ते येईल, म्हणजे सहा होतील. आहे का पर्यायामध्ये? आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला विचार करावा लागतो. तर विद्यार्थी मित्रांनो हे खूप महत्त्वाचे आहे. पुढे मंगेशचा जन्म नऊ फेब्रुवारी दोन हजार एक या दिवशी झाला, रोहनचा जन्म एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एक या दिवशी झाला. तर खालीपैकी योग्य विधान कोणतं? पहा, मंगेश नऊ फेब्रुवारी आणि दुसरा आहे रोहन याचा एकोणीस फेब्रुवारी, एकोणीस फेब्रुवारी.
याच्यामध्ये सांगा बरं, मोठा कोण आहे? अगोदर जन्म झालेला हा मोठा आहे, आणि लहान कोण आहे? हा नंतर जन्मलेला हा लहान आहे. तुम्हाला गाव एकोणीस मोठे आहे, अगोदर कोण जन्मला? नऊ फेब्रुवारी तारीख आली म्हणजे तो अगोदर जन्मला, म्हणजे याचा अर्थ मोठा. मग किती दिवसांनी मोठा? एकोणीस मधनं नऊ वजा केली, दहा दिवसांनी मंगेश मोठा. दहा दिवसांनी मंगेश मोठा आहे का? रोहन मंगेशपेक्षा दहा दिवसांनी मोठा. आपल्याला कोण पाहिजे मोठा? मंगेश. मी तर रोहन मोठा म्हणजे चालेल का? पहिला चुकीचं. मंगेश हा रोहनपेक्षा दहा दिवसांनी मोठा, मंगेश मोठा, बरोबर आहे. आता इथं वीस दिवसांनी लहान नाही चालणार, नऊ दिवसांनी मोठा नाही, उत्तर दहा दिवसांनी. तेव्हा उत्तर पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा प्रश्न, आदितीची मावशी शार्दूलच्या आईची एकुलती एक बहीण आहे. आदिती मुलगी आहे, आदिती, तिला ए नाव दिलं आदिती. मावशी, मावशी कुणाला म्हणतात रे? आईच्या बहिणीला. म्हणजे या आदितीला आई आहे, ही आई, या आदितीची आई, आईची बहीण, हिला एक बहीण आहे, स्त्रीलिंगी आहे म्हणून ती जी ही बहीण म्हणजे या आदितीची कोण झाली? मावशी झाली, आईची बहीण. मग आदितीची मावशी म्हणजे ही आदितीची मावशी ही काय आहे? आदितीची मा आदितीची मावशी शार्दूलच्या आईची एकुलती एक बहीण. म्हणजे शार्दूल हा मुलगा आहे, या शार्दूलच्या आईची ही एकलती एक बहीण. या बहिणीला दुसरी कुठली बहीण नाही, म्हणजे या बहिणीला ही बहीण आणि या बहिणीला ही बहीण, म्हणजे शार्दूलच्या आई हीच असली तरच ती काय होणार आहे? एकुलती एक बहीण होणार. मग या आदिती आणि शार्दूल यांच्यामध्ये नातं काय आहे? आदिती आणि शार्दूल यांच्यामध्ये, या दोघांच्या मध्ये नातं काय येणार? हे बहीण भाऊ आहे. आदितीचा शार्दूल कोणी भाऊ आहे आणि शार्दूलची आदिती बहीण आहे. आपल्याला विचारले आदिती, शार्दूल आदितीचा कोण? शार्दूल हा आदितीचा भाऊ आहे, सक्का भाऊ आहे. पुढे पहा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका समजून घेतली. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये नवीन प्रश्नपत्रिकेसह. धन्यवाद.